हाय फ्रेंड, नमस्कार. मी मनीषा, मनीषा किचन लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आपल्या किचनमध्ये दिवाळी स्पेशल बेसनचे लाडू बनणार आहे. त्यासाठी बघा, मी इथं बेसन कढईमध्ये हलवत आहे किंवा मी परतत आहे. तूप टाकून, थोडे थोडे तूप टाकून आपण बेसन परतून घेणार आहे. हे थोडंसं रवाळ बेसन दळलेलं आहे. मी इथं आत्ता अर्धा किलो टाकले, अर्धा किलो साईडला ठेवले आणि जेमिनी तूप टाकणार आहे. सनफ्लावरचं तूप आहे. आता हे बेसन आपण पहिले कोरडं भाजून घ्यायचं आहे. तूप अगदी थोडं टाकलं होतं. थोडं तूप टाकलं की पटकन भाजला जातो. तूप जास्त पडलं की बेसन भाजायला वेळ तितकाच जास्त लागतो. आता बघा, इथे मस्तपैकी मी असं बेसन भाजत आहे. आता मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. हे बघा, इथं मी थोडंसं आणखीन तूप टाकलं. आणखी तूप टाकून मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. खूप तूप टाकायचं नाही, नाहीतर मग ते घट्ट होतं आणि घशामध्ये अडकल्यागत होतो जेव्हा लाडू खातो त्यावेळेस. थोडं थोडं तूप टाकूनच आपण हे भाजायचे. बघा, आता मस्त असं लाल बेसन भाजलं गेले. आता आपण हे बेसन थोडं अजून तूप टाकून भाजणार आहे. बघा, आता मी आणखीन बेसन भाजलेले. बेसन आता चांगलं भाजल्या गेलेलं आहे. बेसन चांगलं भाजून झाले बघा. हे बेसन ज्यावेळेस भाजून पूर्ण होतं त्यावेळेस त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी टाकायचं. त्यामुळे पाणी टाकलं ना की त्यामुळे त्याचं काय होतं, बेसनाच्या लाडूला असं रवा टेक्चर येतं. तर मी पाणी टाकून भाजून घेतलं. तर ते मी परातीत काढलेले आणि दुसरं बेसन टाकलेलं आहे बघा. जे पुढचं अर्धा किलो राहिलेलं होतं ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतले. ते आता आपण चांगलं परतून घेऊया. मस्त असं परतून झाल्यानंतर आपण परातीत गार करून घ्यायचं. हे बघा, मी इथं घमेल्यात काढून त्याच्यामध्ये साखर कालवून घेतलेली आहे. 1 किलो बेसनला मी 800 ग्रॅम पिठी साखर टाकली आहे. आणि इथे बघा, आता ह्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके, चारोळे आणि हे थोडेसे काजू वरून लावायला ठेवलेले. साखर 800 ग्रॅम टाकायची म्हणजे बरोबर गोडीला होते. त्यामध्ये आता सगळं व्यवस्थित कालवून घेतले बघा. आता मी वरतून बदाम, काजू, चारोळे, मनुके सगळं टाकून ते मिक्स करून घेणार आणि मग लाडू बांधायचे. लाडू अगदी छोटे बांधायचे, खूप मोठे नाही बांधायचे. हे बघा, इथे मी लाडू बांधत आहे. थोडे छोटेच लाडू बांधायचे म्हणजे खायला पण सोपे पडतात. मोठा लाडू बांधू नका. मस्त असे बघा, मी छोटे गोल गरगरीत असे लाडू बांधलेले. बघा कसे दिसतात आमचे लाडू, मस्त असे लाडू झालेले. मी थोड्या लाडूला काजू लावलेत, थोड्या लाडूंना मनुके लावलेले आहे. मस्त असा कलर आला आहे बघा लाडूला. छान असे दाणेदार असे बेसनचे लाडू तयार आहेत बघा. कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही असेच बेसनचे लाडू करून बघा.
असे आहे आपल्या पहिला दिवाळीचा फराळ, म्हणजे मी लाडू केलेला आहे. आता आणखीन पुढे करणार आहे, तसं मी तुम्हाला शेअर करत जाईल. मस्त असे बघा बेसनचे गोल गरगरीत लाडू आहे. इथे छोटे छोटे लाडूसुद्धा केलेत बघा. नक्की सांगा कसे झाले.